नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज रविवार आहे. सकल मराठा समाज या तहसील कार्यालयासमोर आहे. 2 दिवसाचा यांचा बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी बसलेला आहे. मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि यांचा बेमुदत धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आज रविवार आहे. सकल मराठा समाजाची भरपूर या ठिकाणी टीम अवेलेबल आहे. यांचा मुद्दा एकच आहे, ज्या मागण्या मनोज जरांगे पाटील वेळोवेळी करतात त्याला हुलकावण्या न देता, कोणत्याही प्रकारची बाजू न देता किंवा कोणत्याही प्रकारचं त्याला आमिष न दाखवता त्यांच्या ज्या मूळ मागण्या आहेत, जे की ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, सकल मराठा समाजावरचे जे गुन्हे दाखल आहेत ते पाठीमागे घेण्याचा जो संदर्भ आहे तो, आणि बरेच मुद्दे त्यांचे आहेत जेणेकरून सकल मराठा समाजामार्फत वेळोवेळी त्या ठिकाणी मागण्या केल्या जातात. परंतु शासनाकडून असू देत किंवा विरोधी पक्षाकडून असू देत, कोणत्याही प्रकारचा त्यावरती कुणी अंमलबजावणी करत नाही. शासन जे म्हणतंय की जर ओबीसी मधून जर मराठ्याला आरक्षण द्यायचं असेल तर तुम्ही काय करा की सर्व पक्षांना तुम्ही तुमच्या लेटर पॅडवरती पक्षांना सांगता की जे कोण पक्ष प्रमुख असतील त्यांनी त्यांच्या लेटर पॅडवरती लिहून द्या की आमचा बेमुदत जे मराठा आंदोलन आहे त्यांचा जो ओबीसी मधून मागण्याचा जो संकल्प आहे त्याला आमची पूर्ण पाठिंबा आहे. परंतु 2 दिवसाखाली 3 दिवसाखाली जो असा प्रस्ताव आल्याच्या नंतर एकही विरोधी पक्षनेता असू देत की त्यांनी कोणत्याही प्रकारचा पाठिंबा दिला नाही. त्या संदर्भात सरकारने देखील कोणतीही पाठिंबाची त्यांच्याकडून मागणी केली असता ती मिळाली नाही. वेळोवेळी असं मराठा समाजाला वाटत आहे की सरकार असू देत किंवा विरोधी पक्ष नेता असू देत किंवा राजकीय पक्ष असू देत, कोणत्याही प्रकारची कोणत्याही आरक्षणाचा मुद्दा घेत नाहीत किंवा त्या पद्धतीने त्या ठिकाणी कोणत्याही ठाम भूमिका घेत नसल्यामुळं यांचा कोणत्याही पक्षावरती विश्वास राहिलेला नाही असं यांना वाटत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील असू देत आंतरवाली सराटीमध्ये किंवा बाकीचे समाज एक त्यांच्या त्यांच्या गावी असू देत किंवा त्यांच्या त्यांच्या ठिकाणी असू देत, प्रत्येक ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न करतात. हे वेळोवेळी का करावं लागतं? त्याचं कारण एकच आहे की सकल मराठा समाजाच्या कोणत्याही मागणीला आतापर्यंत हात न घातल्यामुळे किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचं ठाम आश्वासन न मिळाल्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत. तर आपल्याबरोबर सकल मराठा समाजाची टीम आहे, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत.
प्रथमतः सर्वांना मानाचा जय शिवराय. माझ्या अंदाजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही घटना घडली होती. आंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला तेव्हा हे मराठा समाजाचं आरक्षणाचं खरं रूपांतर तेव्हापासून जरा कुठं सक्रिय झालं. ह्यांना घेणं देणं नाही. ती जरांगे पाटील कोण आहे, ती मराठा समाज कोण आहे, ती काय करतात हे करतात, ह्यांना काय घेणं देणं नाही. ह्यांना फक्त राजकीय पोळी कशी भाजायची, ह्यांना फक्त ह्यांच्याकडनं आपण शिकून घेतलं पाहिजे. एक दुर्दैवाला असं वाटतंय की मला प्रामाणिकपणे एक सांगायची गोष्ट आहे की गेल्या आठवड्याखाली सर्वपक्षीय बैठक बसवली होती मराठा समाजाच्या आरक्षणापायी. तर जे आपल्या आता सत्तेमध्ये आहेत ते सगळे आले होते आणि जे सत्तेमध्ये नाहीत त्यांनी म्हणजे बहिष्कार घातला, त्यावर आले नाहीत. म्हणजे श्रेयवाद चालू आहे इथं आरक्षणापायी की मी देणार का तू देणार म्हणून. पण इथं त्यांना दिसत नाही की मराठा समाज कुठं तर आमचा अजून बारीक बारीक होत चाललाय. कारण की महाराष्ट्रात मराठा समाज हा कधी पण मोठ्या भावाप्रमाणे वागलेला आहे, तरी आमच्यावर अशी पाळी का येते? आणि आता तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हा जो टेज आहे हा कुठला राजकीय टेज नाही, हा जो टेज आहे हा कुठला संभाषण आणि भाषण करणारा टेज नाही, तर हा टेज आहे प्रामाणिकपणे मराठा आंदोलन जे तळमळीने करते ते आंदोलनाचं तळमळीचं हे आमच्यासाठी मंदिर आहे. तर इथं येताना खरंच प्रामाणिकपणे सांगतो, राजकीय तुमचे जोडे तिथं लांब टाकायचे आणि इथं एक समाज बांधव म्हणून इथं यायचं. कारण की का व्हायला लागलं माहिती का, मराठा आरक्षणाच्या आड होऊन कुठेतरी आपल्या राजकारणाची पोळी भाजण्याचं काम ह्या ठिकाणी चालू आहे. कारण की आज माझ्यासारख्या तरुणाला हे गोष्टी दिसते, तर ह्या सगळ्यांना देखील दिसत असेल असं मला देखील वाटतंय. कारण की कुठेतरी समाजाचं प्रतिनिधित्व दाखवायचं आणि आपलं कुठे राजकीय अस्तित्व निर्माण करायचं, ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. आज मला एक तळमळीने सांगायचे, कुठलीही माणसं, कुठलीही माणूस, कुठलाही समाज, मग त्यातला लहान लेकरू असो किंवा 80 वर्षाचा म्हातारा असो, ती प्रत्येकाने तळमळीने काम करते समाजाचं. काला काय वाटते की समाजाला आरक्षण भेटावं बाबा, पण इथं काय झालंय माहितीये का, एक माणसाचं आपल्यात खरंच एक घाण सवय आहे. आपण 10 वेळा म्हणतो की आपण ते गोष्ट करणार नाही, पण आपण 100% करतो. की आपला माणूस वरी चालला की त्याच्या बरोबर आपण हात खेचण्याऐवजी आपण त्याचा पाय खेचतो. हे खरंच चुकीचं आहे. मला प्रामाणिकपणे एक सांगायचंय, आपली माणसं मोठी करा, आपोआप आपण देखील मोठे होऊ. एक समाज आपला आता मनोज जरांगे दादा पाटील हे समाजाचं निस्वार्थपणे काम करतोय. आज तो माणसाचा आमच्या तरुणाच्या गाडात एक झालाय. का झाला तर तो माणूस निस्वार्थपणे काम करतो, त्याला पैशाचं नाही, राजकीय नाही, त्याला कुठलं घेणं देणं नाही. खरंच एक सरकारला मला प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं आणि सांगायचंय की जर आरक्षणाचं जर लवकर धडपड काही झालं नाही तर आम्हाला, तर आमच्या सगळ्या तरुणांना भगतसिंग झाल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, एवढं मी सांगू शकतो. जय शिवराय.
सकल मराठा समाजाचा धरणे आंदोलनाचा सलग दुसरा दिवस आहे. तरी या ठिकाणी समस्त मराठा बांधव जमलेले आहेत. जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन म्हणून इथे तरुण बसलेले आहेत. तरी सरकारने या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार करून लवकरात लवकर मराठा समाजाचा ओबीसी मधून आरक्षणाचा विषय हा मार्गी लावावा, मराठा समाजाला न्याय देऊन मराठा समाज होत असलेला अन्याय दूर करावा, ही माझी शासन दरबारी विनंती आहे. तरी सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे की त्यांनी या मराठा आरक्षणाच्या बाजूने उभं राहून लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढून महाराष्ट्रातलं वातावरण स्थिर करावं, म्हणजे जेणेकरून सर्वसामान्य जनता ही सध्या महाराष्ट्रात या सगळं भयभीत वातावरण झालेलं आहे, विनाकारण वातावरण क्लेशदायी झालेलं आहे. तर या सर्व गोष्टीसाठी फक्त सरकार, विरोधी पक्ष दोघंही जबाबदार आहेत. या दोघांनी मिळून लवकरात लवकर मार्ग काढून मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं ही आमची विनंती आहे. जय शिवराय.
पाहिलं की तरुण मराठा असू देत किंवा सगळ्यांनाच मराठ्यांना ओबीसी मधूनच्या आरक्षणाची गरज आहे किंवा सांगितल्याप्रमाणे की गुन्हे दाखल केलेले आहेत ते देखील मागे व्हावे. आपल्याबरोबर समर्थने आता चांगल्या पद्धतीने सांगितलं की आपल्या समाजामध्ये बरेच लोक असे आहेत की हात न देता त्याचा पाय वाढण्याचा प्रयत्न करतात. अशाच प्रकारे आपल्या बरेच आमदार असू देत, खासदार असू देत किंवा बरेच राजकीय पक्षामध्ये मराठा समाजाचे पदाधिकारी आहेत, परंतु एकही पदाधिकारी किंवा एकही पदाधिकारी ठाम भूमिकेमध्ये कोणत्याही पद्धतीची भावना न मांडता फक्त बग्याची भूमिका घेत असल्यामुळं आतापर्यंत मराठा आरक्षण रखडलं आहे असं तरुणाला वाटतं. आपण काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.
देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो.
हम तुम्हारे साथ है.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो.
हम तुम्हारे साथ है.